नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण चैत्र महिना विशेष आंबेडाळ किंवा कैरी डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याचबरोबर बऱ्याचदा ही आंबेडाळ किंवा कैरीची डाळ आपण बनवतो तेव्हा ती लवकर आंबायला सुरुवात होते किंवा खराब व्हायला सुरुवात होते. त्यासाठी मी एक खास टीप तुमच्याबरोबर शेअर केली आहे जी आजवर तुम्हाला कोणी सांगितली नसेल. मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मी इथे अर्धा कप चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतली. पुरेसं त्यामध्ये पाणी टाकलं आणि 5 ते 6 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. एक 5-6 तासानंतर आता ही डाळ छान भिजलेली आहे, फुललेली आहे. एका चाळणीमध्ये आता आपल्याला ही निथळत ठेवायची आहे. एक 5 मिनिटासाठी तरी आपण ही निथळत ठेवून देऊयात बाजूला, म्हणजे यातलं एक्स्ट्राचं पाणी सगळं निघून जातं. त्यानंतर या ठिकाणी मी एक कैरी घेतली आहे. साधारण ही अर्धा किलोची एक कैरी असेल, पण यातली आपल्याला अर्धीच कैरी घ्यायची आहे. म्हणजे अर्धा कप चना डाळीसाठी आपल्याला पाव किलो कैरी वापरायची आहे. तर ही तोतापुरी कमी आंबटवाली कैरी मी या ठिकाणी वापरली आहे, जी स्वच्छ धुवायची, पुसून घ्यायची आणि वरची साल हिची आपल्याला काढून टाकायची आहे. साल काढली गेली की 2 तुकड्यांमध्ये ही आपण कट करून घेणार आहोत आणि मीडियम होलच्या किसणीवर ही आपल्याला किसून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मीडियम होलवर मी ही किसून घेणार आहे किंवा कैरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरीही काही हरकत नाही. आता ही कैरी किसली गेली की 2 भागांमध्ये ती आपल्याला डिवाईड करायची आहे. यातली अर्धी कैरी आपण डाळ वाटताना वापरणार आहोत आणि अर्धी कैरी आपण डाळ वाटल्यानंतर अख्खी त्यामध्ये टाकणार आहोत. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येही टाकून घेते. 2 नंबरचं म्हणजे मीडियम साईजचं जे मिक्सरचं भांडं असतं ते घ्यायचं ही कैरी वाटत असताना. त्यामध्ये आता निथळून घेतलेली हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर ही डाळ आंबट, तिखट, गोड चवीला खायला खूप छान लागते, त्यामुळे हिरवी मिरची यामध्ये मी भरपूर घातली आहे. तसेच कमी तिखटवाली हिरवी मिरची आहे, 2 कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आणि एक अशी छान लवंगी हिरवी मिरची टाकली आहे. हिरव्या मिरचीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. 1 इंच आल्याचा तुकडा, त्यानंतर 2 चमचे यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि मिक्सरवर सरभरीत अशी ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. याआधीसुद्धा मी आपल्या चॅनलवर अनेक कैरीच्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत, तर पूनम बेसिक रेसिपीजला नक्की सर्च करून बघा. कैरीच्या रेसिपी तुम्हाला खूप साऱ्या सापडतील. आता वाटलेली डाळ आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि जी कैरी आपण बाजूला काढून ठेवली होती किसलेली, ती सर्व आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. कैरीची कढी कशी बनवायची याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तिथे जाऊन नक्की बघा. अर्धा कप आपल्याला ओला नारळाचा चव टाकून घ्यायचा आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर टाकायची. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
कच्च्या कैरीचं पन्हं कसं बनवायचं याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. आता बघा, फोडणीसाठी पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे आणि मग जिरं टाकायचं आहे. अशी चुरचुरीत फोडणी केल्यामुळे या आंबेडाळाला चव खूप छान येते. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि 2 लाल मिरच्या तोडून टाकायच्या. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि आता याला चांगलं एकदा मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम बंद करून 7 ते 8 आपल्याला यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. आता महत्त्वाची टीप म्हणजे बऱ्याचदा ही आंबेडाळ लवकर खराब व्हायला लागते. तर त्याचं कारण असं आहे की आपण गरमागरम फोडणी यावर टाकली की डाळ लवकर खराब होते, जास्त दिवस टिकत नाही. तर तुम्ही ही जी फोडणी आहे ती पूर्णपणे गार करायची आणि मग डाळीवर टाकायची, म्हणजे जास्त वेळासाठी टिकायला ती मदत होते. कारण यामध्ये आपण ओल्या नारळाचा चवसुद्धा टाकला आहे, त्यामुळे फोडणी पूर्णपणे गार करायची आणि मग यामध्ये टाकायची आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. तर तुम्हीसुद्धा या टिप्स वापरून या चैत्र गौरीला नक्की करून बघा. अशी आंबेडाळ किंवा कैरी डाळ रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.